बारामती तालुक्यातील तरडोली या ठिकाणी आजी माजी सैनिक, SRPF, आजी माजी पोलीस, भूमिपुत्र, भारतीय बेसबॉल संघाची कर्णधार रेश्मा पुणेकर तांबे यांच्या नावांच्या फलकांचे अनावरण करण्यात आले. ग्रामपंचायतच्या दोन खोल्या व शौचालयाचे भूमिपूजनही करण्यात आले. अंगणवाडी व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच गावातील प्रत्येक रेशन कार्डधारकास दोन डस्टबिन व सुपली यांचे वाटप करण्यात आले. तसेच प्रगतशील शेतकरी सतीश दरेकर, उत्कृष्ट सदस्य संतोष चौधरी व सागर जाधव यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तरडोलीच्या सरपंच अश्विनी गाडे, उपसरपंच नवनाथ जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र तांबे, सागर जाधव, संतोष चौधरी, स्वाती गायकवाड, अनिता पवार, विद्या भापकर, तसेच ग्रामविकास अधिकारी रुपाली मेहत्रे, तलाठी दिगंबर घोरपडे, तसेच पोलीस पाटील बाळासाहेब जाधव, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर अश्विनी शिंदे, आजी माजी पदाधिकारी, महिला व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपसरपंच नवनाथ जगदाळे यांनी तर आभार सरपंच अश्विनी गाडे यांनी मानले. धन्यवाद.
ज्या सूचना केल्या त्यामध्ये शेरेवस्ती या ठिकाणी गटर मंजूर झाला आहे, त्याचे टेंडर सुद्धा पास झालेले आहे. पवारवाडीचं सुद्धा गटर जे सिद्धेश्वर मंदिर अण्णा पवार यांच्या गोट्यापासून ते वड्यापर्यंत ते सुद्धा मंजूर झाले आहे, त्याचं सुद्धा टेंडर झालेलं आहे. त्याच्या विरुद्ध गेलं तर आपला प्रॉब्लेम होईल, काही प्रॉब्लेम होत नाही, कोणाचं काय होत नाही. शेवटी सत्यापुढे सर्वांचा विजय असतो, सत्यापुढे सर्व काय चालत असतं. असत्य जास्त दिवस टिकत नाही, हे सगळं सर्व ग्रामस्थांना सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळं ग्रामपंचायतच्या निवडणूक झाल्यानंतर सर्वांनी ग्रामपंचायतमध्ये येण्याचं, ज्यावेळेस ग्रामसभा असेल, ग्रामसभा नसेल तरी सुद्धा काय समस्या असेल तर ग्रामपंचायतमध्ये यावं. आपण आज डिजिटल दुनियेकडेच निघालोय, मोबाईल एवढे भारी भारी आपण सगळेजण पाहत असतो, गावचं बघतो, बाकी देशाचं बघत राहतो, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं, पण आपल्या गावची ग्रामपंचायत काय करते हे बघत नाही. सर्व डिजिटल झालं पाहिजे. ग्रामपंचायतीने काय खर्च केला, कशात खर्च केला, किती खर्च केला हा सर्व बघितलं पाहिजे. आणि लोकांनी ते जर बघितलं तर मी तुम्हाला आश्वासन देतो की 5 वर्ष, पुढच्या 5 वर्ष लोकांनी सगळ्यांनी दिला 1-1 कोटी 2-2 कोटी रुपये एका एका गावाला मिळतात, परंतु राजकीय पुढारी कधी कधी दाखवत नाहीत आणि ते पैसे कुठल्या ना कुठल्या मार्गाने चुकीच्या पद्धतीने काढले जातात. आत्ताच आपण ज्यावेळेस 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस आपण शाळेमध्ये कार्यक्रम घेतला, त्या शाळेमध्ये कार्यक्रम घेताना असं जाणवलं की ग्रामपंचायतच्या जे खाते असतात त्याला शासनाने असं केलं की GM portal म्हणून एक नाव आहे, त्याच खात्यातून घेतलं पाहिजे, त्याच दुकानातून घेतलं पाहिजे. पण लोक काय करतात, त्या दुकानातून घेताना एक बल्ब साधारण दुकानात 100 रुपयाला मिळत असेल तर त्या दुकानात त्या GM पोर्टलला 1000 रुपये किंमत आहे, म्हणजे अख्खे 900 रुपये तुमचे गायब होतात. त्याच वेळेस मी ज्या शाळेत आम्ही साहित्य वाटप करत असताना माझ्या लक्षात आलं की जीएम पोर्टलवरती ह्याची किंमत जास्त आहे. मग मी ठरवलं की ते जे पैसे राहतील त्या पैशातून दुसरं काही साहित्य घ्यायचं. त्या आज ग्रामपंचायती कुणाला माहिती पाहिजे असेल तर ग्रामसभा संपल्यानंतर आज उद्या कधी पण माहिती घ्या. आपण ज्या शाळेमध्ये आपण जेवढं साहित्य वाटलं त्यातलं 50% साहित्य विदाउट बिलचं आहे.